आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्वत्र आपण पाहत आहोत, दूरवरनं अनेक पालख्या, अनेक दिंड्या विठुरायाच्या दर्शनासाठी जात आहेत. याच पद्धतीनं श्रीगोंदा शहरातील श्रीगोंदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीगोंदा मुले या ठिकाणची आरंभ सेमी बालवाडी यांची सुद्धा आज वारी या ठिकाणी निघालेली आहे. आपण पाहता त्या ठिकाणी अनेक अ, लहान मुलं या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. शिक्षण व संस्काराचा पाया म्हणजे आरंभ सेमी बालवाडी, शारदा जगताप यांचं मत. तर विठ्ठल केणे मंदिरात रंगले बालवारकरी. याबाबत सविस्तर वृत्त आपण समजून घेऊयात. श्रीगोंदा शहरास आध्यात्मिक वारसा लाभलेला असून अनेक संतांची भूमी म्हणून ही ओळखली जाते. मोठ्या प्रमाणात आता शिक्षणाचे दारे येथे उघडत असल्याचं पाहावयास मिळत आहे. श्रीगोंदा शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीगोंदा मुले व मुली ही सुद्धा शिक्षणाच्या गुणवत्तेत अव्वल ठरत आहेत. येथेच भरत असलेली आरंभ सेमी बालवाडी सुद्धा बालकांना संस्काराचे शिक्षण देत आहे. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं शाळेपासून दिंडी काढत पुरातन समजले जाणारे विठ्ठल केणे मंदिरात यांचे आगमन झाले. येथे विविध कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये भजन ही सामूहिक पद्धतीनं पार पडले. याबद्दल पालकांनी आपली मनोगते व्यक्त केली.
मी प्रताप ससाने. अम, अ, माझा मुलगा सेमी सेमी आरंभ अंगणवाडीमध्ये आहे, शिकत आहे. मॅडम या कार्य कार्यक्रमाचे नियोजन अतिशय सुंदर केलेले आहे. पालखी काढणं, मुलांना अ, शाळेतून केणी मंदिरापर्यंत म्हणजे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरापर्यंत घेऊन येणं, हे सगळे कार्यक्रम, भजन के- असे कार्यक्रम केल्यामुळे मुलांना खाऊ देणं, मॅडमनी या कार्यक्रमाचे अ, प्रयोजन अतिशय व्यवस्थित असल्यामुळे.
ते हा कार्यक्रम व्यवस्थित छान पार पाडलेला आहे.
मी सौ जयश्री जयंत देशपांडे, केणे विठ्ठल मंदिराची व्यवस्था बघायला इथे मी असते. आज आरंभ सेमी बालवाडीच्या मॅडम जगताप मॅडमनी बालदिंडी घेऊन आल्या होत्या आणि खूप सुंदर कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलं होतं. भजन वगैरे, मुलंही छान नटून सजून आणलेली होती, पालखी पण छान होती. खूप सुंदर कार्यक्रम त्यांनी आयोजन केलं होता आणि आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटलं, मजाही आली, मंदिराची शोभा वाढवली.
आरंभ सेमी बालवाडीच्या संचालिका शारदा जगताप यांनी याबद्दल माहिती दिली.
नमस्कार, मी शारदा जगताप, आरंभ सेमी बालवाडीची संचालिका. तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. आषाढी आषाढी एकादशीच्या निमित्तानं आज आमच्या शाळेने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीगोंदा मुले ह्या ठिकाणापासून तर केणे मन विठ्ठल रुक्मिणी केणे मंदिर ह्या ठिकाणापर्यंत बालदिंडीचे बालदिंडीचे आयोजन केले होते. तर त्यामध्ये आमच्या सर्व मुलांनी छान अशी वेशभूषा करून सर्व मुले मुले सहभागी झाली होती बालदिंडीमध्ये. आणि विशेष म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव असल्या ह्या कारणाने आम्ही भजनाचा कार्यक्रम ठेवला. त्यामध्ये हरिपाठ, गवळण हे आम्ही घेतले. त्यानंतर मुलांना खाऊ वाटप आणि अशा पद्धतीने आम्ही आमचा कार्यक्रम साजरा केला. धन्यवाद.
या पिढीला संस्कारक्षम शिक्षणाची गरज असल्याचं ओळखून येथे शिक्षणाचे धडे दिले जात असल्यानं पालकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
आपण पाहता त्या ठिकाणी अनेक लहान मुलं या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी काही मुलं आहेत स्वतः अभंग म्हणणार आहेत. आपण त्यांच्याकडे जे अभंग समजून घेऊयात. बाळा, तुला कोणता अभंग येतो म्हण बरं?
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कला अंत पारयाचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर असा कसा प्रकटला असा विटेवर, उभय ठेवले हातांवर.
तुला काय येतं म्हण बरं?
कुठे कुठे शोधू बाई रानात, शंकर पार्वती बेलीच्या पानात. बेलीचा महादेव केला उन्हाने सुकून गेला, बेलाचा महादेव केला उन्हाने सुकून गेला. कुठे कुठे शोधू बाई रानात, शंकर पार्वती बेलीच्या पानात. मातीचा महादेव केला पाण्याने वाहून गेला, मातीचा महादेव केला पाण्याने वाहून गेला. कुठे कुठे शोधू बाई रानात शंकर पार्वती बेलीच्या पानात. उजाला उपेगी आला, दगडाचा महादेव केला. उपयोगी उजायाला उपयोगी आला. कुठे कुठे शोधू बाई रानात शंकर पार्वती बेलीच्या पानात. रामकृष्ण हरी. राधे तुला पुसतो, राधे तुला पुसतो, पुसतो गगडीवाला ग. राधे तुला पुसतो, पुसतो गगडीवाला ग. जमुनी पोर यमुनी तिरी वाटतो गोपाल काला ग. जमुनी पोर यमुना तिरी वाटतो गोपाल काला ग. राधे तुला पुसतो, राधे तुला पुसतो, पुसतो गगडीवाला ग. राधे तुला पुसतो, पुसतो गगडीवाला ग. जमुनी पोर यमुना तिरी वाटतो गोपाल काला ग. जमुनी पोर यमुना तिरी वाटतो गोपाल काला ग. राधे तुला पुसतो, पुसतो गगडीवाला ग.
आपण पाहिलं या ठिकाणी सुंदरपणे ही छोटी मुलं या ठिकाणी अभंग गात आहेत. एका अर्थानं जी संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती आजही ही आरंभ सेमी बालवाडीच्या निमित्तानं लहान मुलांमध्ये जोपासली जात आहे. Shrirang Sale, Datta Jagtap, Daksh Times twenty live, Shrigonda, Ahilyanagar.